नमस्कार मंडळी, स्वागत आहे सुनीता लवांडेज किचनमध्ये. नाश्त्याला काय बनवू हा रोजच प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडलेला असतो, म्हणूनच आपण ब्रेकफास्ट सिरीज सुरू केलेली आहे. तर ब्रेकफास्ट सिरीजच्या आजच्या भागामध्ये आज आपण गाड्यावर मिळतात तसे कोबीचे मंचुरियन बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं अर्धा किलो कोबीचा गड्डा घेतला आहे, त्यातला मी अर्धाच कोबी घेणार आहे. सर्वात अगोदर हा कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे. एकदम बारीक किसणीने कोबी किसायचा नाही, अशा मोठ्या किसणीने कोबी किसून घ्यायचा. किसण्याऐवजी तुम्ही कोबी बारीक चिरून घेतला तरी चालेल. तर हे पहा, सर्व कोबी मी किसून घेतलाय. तर आधी आपण हा किस मोजून घेऊ, म्हणजे मग बाकीच्या साहित्याचा आपल्याला अंदाज येईल. तर घरामधील एखाद्या वाटीने किंवा कुठल्याही भांड्याने कोबी मोजून घ्यायचा. तर हा 3 वाट्या कोबी भरला आहे. तर मी कोबी एका भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ जरा कमीच घालायचं का ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची, याने मंचुरियनला खूप छान रंग येतो. आता त्यानंतर 1 चमचा सोया सॉस घालायचा. चायनीज हॉटेलवाले सुद्धा सोया सॉस यामध्ये घालतात, पण तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता त्यानंतर 1 चमचा चिली सॉस घालायचा. सगळ्या प्रकारच्या सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळेच मी सुरुवातीला मीठ कमी घाला म्हणून सांगितलं होतं. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. मी 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं ठेचून घेतलंय. तुम्ही आलं लसणाची पेस्ट घातली तरी चालेल. आता त्यानंतर अर्धा छोटा चमचा काळे मिरे पावडर घालायची, यामुळे मंचुरियनला खूप छान चव येते. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हलक्या हातानेच हे मिक्स करायचं. कोबीमध्ये मूळचंच खूप पाणी असतं, मिठामुळं कोबीला पाणी सुटतं. तर बघू शकता याला असं पाणी सुटलंय. ह्या पाण्यामध्येच आपल्याला पीठ भिजवून घ्यायचंय, एक्स्ट्राचं पाणी अजिबात घालायचं नाही. तर आपला कोबी 3 वाटी भरला होता, त्यासाठी अर्धी वाटी कॉर्नफ्लोअर आणि 1 वाटी मैदा मी घेतलाय. पण सुरुवातीला मी अर्धीच वाटी मैदा घालणार आहे, लागेल तसं मग मी नंतर यामध्ये मैदा ॲड करेल. ज्या वाटीने आपण कोबी मोजून घेतला होता त्याच वाटीने हे सर्व मोजून घ्यायचं. विकतच्या चायनीज पदार्थामध्ये अजिनोमोटो घालतात, पण ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नसतं, म्हणून मग घरच्या घरीच असे मंचुरियन बनवायचे. विकतच्या एक प्लेट मंचुरियनच्या किमतीमध्ये घरच्या घरी आपण पूर्ण कुटुंबाला पुरतील एवढे सारे मंचुरियन बनवू शकतो. तर हे बघा, हे पीठ जरा मला पातळच वाटतंय, म्हणून मी उरलेला मैदा यामध्ये घालून हे परत मळून घेते. अगदी विकतच्या मंचुरियन सारखे हे मंचुरियन दिसावे म्हणून मी यामध्ये थोडासा food कलर घालते. हा रेड food कलर आहे. तुम्हाला जर food कलर घातलेला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. साधारण अशी पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची. आपण गोल भजी बनवतो ना, त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ भिजवायचं. भज्यांना शेप देता येईल इतपत पीठ घट्ट भिजवा. आणि हो, पीठ भिजवलं की लगेचच मंचुरियन तळायला घ्यायचे, कारण हे जास्त वेळ ठेवलं तर कोबी अजूनच पाणी सोडेल आणि बॅटर पातळ होईल. बॅटर जर पातळ असलं की मग मंचुरियन चिवट होतात, ते अजिबात कुरकुरीत होत नाहीत.
तर इकडे मी मीडियम गॅसवर तेल गरम करायला ठेवले. छोटासा पिठाचा गोळा टाकून तेलाचं टेम्परेचर चेक करायचं. तेल चांगलं कडकडीतच तापलेलं पाहिजे. तर आधी असं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि असे छोटे छोटे भजे तेलामध्ये सोडायचे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. लो गॅसवर हे तळले तर मंचुरियन तेल जास्त पितात आणि हे तेलकट होतात.
याला लगेचच उलटायचं नाही, खालून जरा याला क्रिस्पी होऊ द्यायचं, त्यानंतरच हे उलटायचे. सतत हलवत राहायचं म्हणजे मग मंचुरियन काळे होत नाहीत, सर्व बाजूने हे व्यवस्थित तळले जातात. तर छान क्रिस्पी होईस तर हे चांगले तळून घ्यायचे. रंग तर पहा दिसतोय ना अगदी विकतच्या मंचुरियन सारखा. तर अशाच पद्धतीने बाकीचे मंचुरियन बनवून घ्यायचे. तर पाहू शकता हे किती कुरकुरीत झालेत. आवाज तर ऐका. जर घरातली मंडळी कोबी खात नसतील तर असे कोबीचे मंचुरियन बनवून द्यायचे, म्हणजे मग ते आवडीने खातात. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.